बाजूला त्या ठिकाणी बसलेली आहेत सगळे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्या सगळ्यांचं मनस्पीत त्या ठिकाणी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय हा एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या धर्तीवरती निश्चितपणानं होतोय खरं तर बाजार समितीनं मागच्या म्हणजे तीन जानेवारीला जो कार्यक्रम चाकणच्या परिसरामध्ये झाला आणि चाकण आणि चाकणच्या पंचकृषीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सर्वसामान्य जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माणसं त्या ठिकाणी येतात जवळपास पहाटे दोन वाजल्यापासून तर रात्री पाच वाजेपर्यंत दहा बारा पंधरा हजार लोक रोज चाकणला त्या ठिकाणी येतात किमान दोन हजार फोर व्हीलर त्या ठिकाणी येतात अशा लोकांच्यासाठी आमच्या लक्षात आलं किंवा नेमकं काय आम्ही पहाटे दोन तुळ्या मार्केटमध्ये गेलो काय परिस्थिती आहे तर पहाटे पाच वाजता लोक मिसळ खायचे आमदार साहेब किती वाजता पहाटे पाच वाजता जर रात्री बारा एक ला आलेला माणूस पहाटे पाच पाच सहा सहा वाजता कष्ट टेस्ट करायला माणूस आमच्या सगळ्या संचालक मंडळानं पुढाकार घेतला आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की या बाजार समितीच्या मध्ये सगळ्यात पहिलं काही काम करायचं असेल तर या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगलं जेवण मिळालं पाहिजे आणि या बाजार समितीमध्ये आलेल्या माणसाला चांगली स्वच्छता कराची आवश्यक आवश्यक उपलब्धता केली पाहिजे या तीन गोष्टी खऱ्या अर्थानं महत्वाच्या होत्या आणि त्यातल्या दोन गोष्टी आम्ही चाकणला त्या ठिकाणी मार्गी लावल्या चाकणला देखील वॉटर फिल्टर आहे चाकणला पुतळ्याचं अनावरण सोडवण्यादरणीय पवार साहेबांच्या असे जेवणाचा चक्रेश्वर महाराज भोजनालय सोहळा त्या ठिकाणी संपन्न झाला आज शरददा जवळपास चारशे पाचशे लोक चाकरला त्या ठिकाणी जेवतात आणि चाळीस रुपयामध्ये आम्हाला समाधान एका गोष्टीचा ठीक आहे कोट्यवधी रुपयाची उलाटा या बाजार समितीमध्ये हजार कोटीची उलाटात असलेली बाजार समिती आहे महाराष्ट्रातली मोठी बाजार समिती आहे पण या बाजार समितीमध्ये आलेला सर्वसामान्य माणूस या माणसाला जो शेतकऱ्यांचा कष्टकरी शेतकऱ्यांचा पोट भरण्याचं काम जो करतो तो शेतीमालाच्या जेव्हा जगाचा पोशिंदा त्या जगाच्या पोशिंदाला बाजार समितीच्या माध्यमातून काहीतरी त्याला हातभार लावला पाहिजे आमची भावना होती पण आमच्या सगळ्या संचालक मंडळानं खऱ्या अर्थानं मनापासून त्या ठिकाणी साथ दिली आणि सगळ्यात पहिला उपक्रम जेवणाचा आम्ही चालू केला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला मग आता चाकणला असं था ठरलं की चक्रेश्वर महाराज तिथला आराध्य दैवत आहे आणि कुठल्याही काम करताना शरद दादा त्या दैवताचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही काय करू शकत नाही म्हणून चाकणच्या वडिलाचं नाव ठेवलं चक्रेश्वर महाराज राजगुनावरच आराध्य दैवत सिद्धेश्वर महाराज मला ज्यावेळेस खेळला करू त्यावेळेस सिद्धेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने करू तर त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे अन्नदानाचं पवित्र काम आहे एवढं पवित्र काम दुनियामध्ये कुठलंच असू शकत नाही पण बाजार समितीने फुल नफळाशी पाकळी म्हणून मदत करण्याचं काम आम्ही केलं आज आमची भावना अशी आहे रोज तीनशे चारशे शेतकरी गरीब वर्ग या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस राजगडच्या परिसरामध्ये मग तहसील ऑफिस मध्ये असेल पंचायत समिती असेल प्रांत मध्ये असेल कुठल्याही मध्ये जरी आमदार साहेब त्या ठिकाणी आला तर त्याला वाटलं पाहिजे की माझं जेवण मला बाजार समितीमध्ये जायचं बाजार समितीमध्ये जेवण करायचं कुणालाही आम्ही अडवणार नाही की हा शेतकरी असला पाहिजे असं असलं असे काही नाही या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस मानवता म्हणून जो कोणी असेल आनंदराव त्याला जेवण देण्याची व्यवस्था बाजार समितीने पन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे जे वाळूंस म्हणून ज्यांच्याकडे ही चालवायची व्यवस्था दिलेली आहे रोल दहा बारा हजार लोकांना त्यांचं जेवण त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये जातं त्यांनी सांगितलं सभापती आम्हाला याच्यामध्ये परवडू नाही तर परवडू नका काय मदत लागेल तर बाजार समिती करा पण पन्नास रुपयामध्ये देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू काही पैसे लागतील जरूर त्याच्यामध्ये बाजार समिती पुढाकार पर आहे परंतु शेवटी हे सगळं उभं केलं बघितलं आजच्या आतल्या बाजूला बघितलं असेल दादा हे सगळं जुनं सगळं झालं होतं पण सगळं नाविन्यपूर्ण करायचं करण्याचं काम खरं तर आमचे सगळे जे गोपाळेकर गणेश भाऊ असेल माझा चुलत भाऊ या सगळ्या कामाची देखरेख मनापासून त्यांनी या सगळ्यांनी केली आणि एक देखणं काम तर घ्या बाजार समिती मी उभ्या राहिल्या आता दादा म्हणाला पाच सहा महिन्यापूर्वी काही नाट्यमय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडी मध्ये सभापती झालो विधानसभेच्या निवडणुकीच्या लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की अरे विजय शिंदे चांगला काम आहे सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार काम करणार आणि सगळ्यांनी मला सात त्या ठिकाणी दिली मी सभापती झालो बघता बघता बाबाई शेठ काळे आमदार त्या ठिकाणी झाल्या तालुक्यामध्ये सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे नेतृत्व करतो कॅम्पस मध्ये तिकडच्या खेडच्या मध्ये रोज सात आठ हजार लोक येतात त्यांच्या आरोग्यासाठी काहीतरी करा आमदार साहेब आमची धारणा अशी आहे की भविष्यामध्ये एखादी आरोग्याची ओपीडी मग चाकण असेल खेड असेल किंवा यांच्यासाठी शासन आणि बाजार समिती काल देखील शेतकऱ्यांचा आमचा कृषी विभागाचा कार्यक्रम झाला तिथे त्यांना सांगितलं की शासन बाजार समिती समन्वय म्हणून त्या ठिकाणी काम करेल आणि उद्याच्या काळामध्ये आरोग्याच्या प्रश्नावरती देखील शेतकऱ्यांच्यासाठी चाकणला आणि खेडला एक आरोग्य ओपीडी करायचं निर्माण करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की ह्या शेतकऱ्यांच्यासाठी माती परीक्षण हे फार महत्वाचं आहे दादा की शेतकरी वर्षानुवर्ष शेती करतात पण यांच्यासाठी नेमकं काय का करायचं तर आमदार काळे साहेबांची आमची चर्चा आली ते म्हणले की शेतकऱ्यांसाठी आपल्याला माती परीक्षा म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की चाकर आणि खेळला दोन माती परीक्षांच्या लॅब त्या ठिकाणी करायच्या या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आल्यानंतर त्याला वाटलं पाहिजे की माझ्या मातीचं काय आहे माती मातीच्यामध्ये किती मृदुत आहे किती पाण्याची आवश्यकता आहे किती त्याच्यामध्ये खेळ आहे हे सगळं सेन्स त्याच्यामध्ये त्याला आला पाहिजे त्या भावनेनं आम्ही त्या ठिकाणी करतोय सगळी बाजार समिती डिजिटल करायचं काम आता त्या ठिकाणी चालू आहे भविष्यामध्ये आहे आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नामांकित बाजार समित्या तशा प्रकारचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आमचे सगळे चे अठरा सगळे संचालक आमच्या बरोबर त्या ठिकाणी आहेत जयसिंग शेठ घोगड यांच्या पासून तर आमच्या अनुरागदा हे सगळे कुठे गेले जयसिंग मामा आहेत भाऊकडे रणजीत